आता बातमी सुप्रिया सुळेंसंदर्भातली आहे. मलाही दिल्लीमध्ये मंत्री होता आलं असतं, पण आम्ही संघर्ष आणि सत्याचा मार्ग निवडला असं वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केलंय. रोहित पवारांना सुद्धा मंत्रिपदाची संधी होती असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. दरम्यान भाजपकडे आमच्या विरोधात निवडणुकीसाठी एकही कार्यकर्ता नव्हता आणि म्हणूनच त्यांना आमचं घर फोडावं लागलं अशा शब्दात सुप्रिया सुळेंनी भाजपवर निशाणा साधलाय.
अहो, मलाही संधी होती, रोहितलाही संधी होती. रोहित इथे मंत्री झाला असता, मी दिल्लीत मंत्री झाले असते, दोघंही लाल दिव्यानी आलो असतो. कोणी थांबवलं होतं आम्हाला? सत्ता आणि अदृश्य शक्ती आणि दुसऱ्या बाजूला वडील, विचार, संघर्ष आणि सत्य. तुम्ही माझ्या जागेवर आणि रोहितच्या जागेवर असता तर काय केलं असतं मला सांगा. कुठल्या बाजूनी बसला असता तुम्ही? कुठल्या सत्याच्या? दोनशे आमदार, तीनशे खासदार आणि पक्ष वाढतोय, कुठल्या पद्धतीने वाढतोय हा सोडा. असं करत असताना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्याकडे एक कार्यकर्ता नसावा जो माझ्या विरोधात उभा राहू शकतो. त्यांना आमचं घर फोडावं लागतं, आमचा पक्ष फोडायला लागतो आणि पवार साहेबांचाच आडनाव वापरावं लागतं.